भिडी येथील विविध विकास कामाचे भूमिपूजन संपन्न. भिडी हे विकासाच्या दृष्टीने बरेच दूर होते. सन दोन हजार एकोणीस मध्ये ग्रामपंचायतमध्ये सत्ता परिवर्तनाची लाट आल्याने सत्ता परिवर्तन झाले. कार्यरत सरपंचांनी सर्वप्रथम गाव स्वच्छ व सौंदर्यीकरणाकडे लक्ष दिले. त्यात आमदार कांबळे यांनी गावाच्या विकासात भर टाकत गावाच्या बाहेरून बायपास रस्ता व रस्त्यावरील पुलाचे बांधकाम तसेच गावाजवळील विजय गोपाल कोल्हापूर मार्गावरील पुलाचे बांधकाम केल्याने गावात सिमेंट रस्ते नाल्याचे काम करून गावाची सुशोभिता वाढवली. तसेच काही नव्याने वाढलेली आबादी तीच समस्या जाणून घेऊन त्या वाड्यातील रस्ते नाल्या व महिला बचत गटाकरिता उद्यमिता भवन मनरेगा अंतर्गत बांधणार याचेही भूमिपूजन करण्यात आले. यावेळी गट विकास अधिकारी पंचायत समिती प्रफुल्ल लोखंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती मनोज वसू, शाखा अभियंता सोनटक्के, उपसरपंच अतुल खत्री यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, महिला मंडळ, महिला बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MISSION JANJAGRUTI न्यूज चॅनल करिता भिडीवरून आमचे प्रतिनिधी राजू वटाणे.